वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. सिन्नर मधील माळेगाव एमआयडीसीतील शुक्राफ्ट धनश्री पेपर रोल कंपनीला भीषण आग. सिन्नर मधील माळेगाव एमआयडीसी यातील नावाजलेली कंपनी शुक्राफ्ट धनश्री पेपर रोल कंपनीला मध्यरात्री एकच्या सुमारास अचानक आग लागली. या कंपनीत पेपरचे रोल बनवण्याचे काम चालते. या आगीने अचानक र- या आगीने अचानक रौद्ररूप धारण केले. आग इतकी भयानक होती की आगीत कंपनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याचे समजते. त्याच्या शेजारी महानगरपालिका तसेच गॅस कंपनी या कंपनीच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन दहा ते पंधरा अग्निशमकच्या गाड्या त्या ठिकाणी दाखल झाल्यात आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात त्यांना यश आलंय. सदरची आग सकाळी सात पर्यंत आटोक्यात आली आणि सर्वांनी सुटकेचा श्वास टाकला. आगीचे कारण हे अद्याप कळलेले नसून पुढील तपास चालू आहे. यात महानगरपालिकेतील अग्निशमक दलातील कर्मचारी तसेच जवान आणि शेजारी असलेले गॅस कंपनी यांचा सर्वांनी आभार मानले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन प्रवीण पवारसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, सिन्नर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.